हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हा सर्वांना समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर माझ्या घराला आज 1 वर्ष पूर्ण झाली, ज्या घराचं मी स्वप्न पाहिलं होतं. हा व्हिडिओ आहे वास्तुशांतीच्या वेळी मी बनवला होता. तर हे माझ्या स्वामींच्या कृपेनं भेटलेलं पहिलं घर. तर स्वामींच्या कृपेनं हे घर का भेटलं आणि कसं भेटलं याचाच खुलासा मी आज करणार आहे. हे घर घेण्या अगोदर 6 महिने मी इतरत्र घर पाहत होते, पण घर काही मनाजोगं भेटत नव्हतं. कारण मुलांची शाळा, हॉस्पिटल, बाजारपेठ यासारख्या गोष्टींचाही विचार करावा लागतो. याचबरोबर यांच्या कामाचे जाणं येणंही मला त्या पद्धतीनं बघावं लागणार होतं. कारण इमर्जन्सी आली तर माझे मिस्टर लगेच घरी येऊ शकतील अशा पद्धतीनं मला घर घ्यायचं होतं. बऱ्याच ठिकाणी मी घर पाहिलं, पण घर काही मनाजोगं भेटत नव्हतं. माझ्या मामींनी फक्त सपोर्ट करायला चालू केलं होतं की तू आताच घर घेऊन टाक, कारण मुलं लहान आहेत आणि भविष्यात मुलांच्या शिक्षणासाठी लागणारा खर्च आणि घराचा खर्च तुला पेलणार नाही. तर माझ्या मामींच्या इच्छेप्रमाणे मी घर बघायला चालू केलं, पण घर काही भेटत नव्हतं. म्हणून माझ्या मैत्रिणीनं मला सुचवलं की तू 11 गुरुवारचं व्रत कर. मी 11 गुरुवारचं व्रत करत होते स्वामींचं. तर स्वामींच्या त्या व्रतासाठी मी एका पाटावरती स्वामींना मांडत होते. त्यानंतर कलश आणि धूप दीप यांचीही पूजा करून त्याच्यासमोर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, स्वामी समर्थ मंत्र आणि संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत याचे वाचन करायचे. आणि हे वाचन झाल्यानंतर मी स्वामींच्या मठात जात होते. तिथे जाताना स्वामींना आवडते पिवळे कोणताही पदार्थ तुम्ही दान करायचा असतो. तर मी यावेळी कधी केळी, कधी जिलेबी, कधी पेढा, बर्फी यासारखे पदार्थ घेऊन जात होते. कारण आपण दिलेला प्रसाद जो पदार्थ आहे तो प्रसाद रूपानं अनेक लोकांच्या मुखी लागणार होता. आणि त्यानंतर मी घरी येऊन पूजेच्या ठिकाणी बसून जो नैवेद्य होता तो स्वामींचा नैवेद्य ग्रहण करत होते. तर त्यानंतर अशाच एका संध्याकाळी मला मिस्टरांचा फोन आला की आपण घर बघायला जायचं आहे. तर आम्ही हे घर पाहायला आलो. तर हे घर कुठेतरी मला असं वाटलं की हे घर माझंच आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने हे घर आम्हाला पसंत पडलं. त्यानंतर इथून हर्षची शाळाही जवळ आहे. त्यानंतर गावाहून आलं तर कितीही वाजले तरी आम्ही सहज आमच्या घरी पोचू शकू. कोणतीही वाहनांची वगैरे अडचण नाही आहे. त्यानंतर मिस्टरांचा जॉबही इथून जवळच आहे. म्हणजे जसं मला हवं होतं तसंच घर भेटलं. त्यानंतर ह्या घरात आल्यानंतर मी स्वामींच्या केंद्रात गेले आणि स्वामींना पेढे वगैरे ठेवले. आणि त्यानंतर आमच्या घराची ही पूजा आहे. माझे सासू सासरे पूजा करत होते, कारण त्यांचाच तो मान आहे. कितीही झालं तर ते घरचे मोठे आहेत आणि त्यांनीच तो मान पूजा करावी अशी माझ्या मिस्टरांची इच्छा होती. कारण आईबाबाच्या आशीर्वादाशिवाय मी इथपर्यंत पोहोचू शकत नाही असेही त्यांचे म्हणणे होते. त्यानंतर मी अशा प्रकारे सजावट केली होती माझ्या घराची. तर कारण प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की माझं घर हे माझ्या हाताने सजवावं आणि त्याची सजावट पाहताना प्रत्येक स्त्रीच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू असतात ते काही वेगळेच असतात. तर माझ्या घरातील ही पहिली दिवाळी आहे आणि त्या दिवाळीला मी स्वामींच्या सोबत खूप खूप मस्त अशी साजरी केली आणि स्वामींच्या बरोबरच लक्ष्मीपूजनही केलं. माझ्या प्रत्येक सणामध्ये स्वामींचा सहभाग हा असतोच असतो, कारण माझं आयुष्यच मी स्वामींना समर्पित केलं आहे. कारण माझ्या आयुष्याची उभारी एक स्वामीच आहेत आणि माझ्या मनात जे काही सुख दुःख असेल मी ते स्वामींशीच बोलून घेते. अशा प्रकारे मला स्वामींच्या कृपेनं घर भेटलं आणि मी माझ्या मुख्य दरवाजाच्या अगदी समोरच स्वामींचा फोटो लावला आहे, जेणेकरून माझ्या घरात येणाऱ्या प्रत्येक माणसाची नजर प्रथम स्वामींच्यावर पडेल आणि त्यानंतर माझ्या घरी पडेल. कारण हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामींच्या घरी राहतो. अशी पाटीही मला स्वामींची लावायची आहे, पण काही कारणास्तव अजून आम्हाला फर्निचर करायचे आणि त्या फर्निचरमध्ये ती पाटी लावून घे. तर 11 गुरुवारचे व्रत केल्यानंतर स्वामींनी प्रसाद रूपाने हे मला माझे घर दिले. तर ते हे घर तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला स्वतःचे घर घ्यायचे आहे त्यांनी 11 गुरुवार स्वामींचे नक्की करा. स्वामींच्या कृपेने तुमचेही लवकर घर होऊ दे, तुमच्याही घरी सुख समृद्धी आणि ऐश्वर्य नांदू देत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तुम्ही जितकी स्वामींची सेवा कराल तितका मेवा खाल हे निश्चित. त्यामुळे स्वामीचरणी आपलं आयुष्य वाहून निश्चिंत राहा. श्री स्वामी समर्थ.